कुल्फीवाला आला.
कुल्फी नको, कुल्फी नको, आईस्क्रीम.
मग धावत का चालले? कुल्फी नको, मग धावत का चालल्या? ए चला, ओय आज चल.
आईस्क्रीम.
कुल्फी नको, कुल्फी नको ना, धावत चालले.
आईस्क्रीम कधी पण खाता ये, कुल्फी भेटत नाही आपल्याला.
कुठे चालला? हाय हाय, हाय. ए, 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 ए. चल बाहेर चल, आतमध्ये चल.
त्याला काय विचार
ए टुटू काय? टुटू काय? हा काय काय चा?
कुल्फी, कुल्फी टुटू.
सगळ्यात मोठी वाली कुल्फी घेईन मी.
दाखव ना, शेअरिंग is caring करतो ना आपण. हॅलो एव्हरीवन, तिकडे बघ. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आजचा काल इकडे बघ ना, इकडे बघ ना, काल टुटू शेटचा बर्थडे झाला आणि आप काय
आणि मामा तोच ब्लॉग आम्ही लावले तर बघा.
हा, आम्ही तोच ब्लॉग बघतोय. तुम्ही पण जर ब्लॉग बघितला नसेल तर हा ब्लॉग संपल्यानंतर तुम्हाला त्या ब्लॉगची पण लिंक येईल, तुम्ही तो ब्लॉग पण नक्की बघून घ्या.
पूर्ण बघा पहिले.
पूर्ण बघा त्याच्यामध्ये ना.
अरे हे तर लास्टला बोलायला पाहिजे होता ना.
लास्टला पण बोलू, परत बोलू. आणि इथे तुटी आहे इकडं.
ए तुटू गाडी.
आणि इकडे आम्ही टुट्टू शेटचे गिफ्ट काय काय गिफ्ट तुला दिलेत ना टुटू? एका गिफ्ट मध्ये ही खेळते, एका गिफ्ट मध्ये ही सोना खेळते.
मामा तुट्टूचा बर्थडे होता, तुट्टूने यो काप काढला.
काय काय
हे काढला डिक्कीची.
कोणी?
तुट्टू मारताना दीदीला मी सांगितलं, दीदीला मारत होता आणि असं याला मारला तर याला खुलला.
नाही खोलू नको, तो तुम्हाला माहित पडेल मग. पायावर चढवशील डिडू.
नाही.
ती गाणी बंद कर ना, कशाला तो गोंगाटी, ती इंग्लिश गाणी लागतात. तुला काय रे? ऐ
हिंदी वाला
तुला काय? नको लावू गाणीच, नको लावू, गोंगाट होतो ना मग आपल्या ब्लॉग मध्ये.
मला आईस्क्रीम.
पप्पी देख. काय पाहिजे तुला?
आईस्क्रीम.
काय पाहिजे?
आईस्क्रीम.
हे
आईस्क्रीम त्याच्यासाठी अशीच करते.
त्याच्या आईस्क्रीम साठी पप्पी घेतली का?
हा. मला पण पाहिजे.
काय पाहिजे
मामा?
तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
दीदी हिंदू नाहीये.
हा?
मामा, दीदी हिंदू नाहीये.
तू हिंदू नाही का?
टिकला नाही लावला मी, टिकला लावला.
हा, टिकला लावायचा.
आम्ही लावतो.
धर्मो रक्षती रक्षित. हा जा टिकला लावायचा. मी लावला ना.
ही शाळेत पुसते. टीचर सांगते.
टीचर सांगत आम्ही हिंदू आहोत, आम्ही टिका नाही पुसत.
नाही असं नाही बोल.
बोला जा, तू टिका लाव जा पहिले, तू टिका लाव जा.
आम्ही इंग्लिश कशी बोलते? मला ना बोलली मी इंग्लिश क्लास गेले ना. हिला टिकला आवडतच नाही.
No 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 टिका.
तू तुझ्या नाक खातो, थांब. नाही नाही, मी तू तुझ्या नाक खातो, तुझ्या नाक खा. इकडे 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 इकडे, आता ये. हा खा, माझा नाक खा.
दे माझं नाक दे.
मी मामाचा नाक फेकला.
हा, माझा नाक दे, माझा नाक दे, दे इकडे, माझा नाक दे लवकर.
मामाचा नाक मला लावतो.
तू तुझ्या नोजू घेतला, हे बघ, हे बघ, मला लावला. तू तुझ्या नोजू मला, तो तुझ्या गाल पण घेतला, तू तुझ्या इयर पण घेतला.
तर तुझ्या लिप पण घेतला.
ऐ, कान काढून गालाला लावला. वाकडा तिकडा होशील ना. गाल दे ना, गाल दे.
हे कान पण घेतलं.
हो.
ये अच्छा काम किया मा टुट्टू शेटने.
नोजू आले, माझा नोजू दे. माझा केस घे तुला, माझा केस घे, माझा केस घे, माझा केस घे, केस केस घे, केस. काय गे?
मम्मी.
मला पण.
आता आम्ही घरी चाललो.
आव.
आईस्क्रीम खायचे, चला ना जाऊ.
ए, एक पिशवी कुठे आहे?
चल.
अरे चल ना मम्मी.
कुठे? चल जाऊ, चल जाऊ, चल जाऊ. गाडी जेसीबी तुडवली बघ मी.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल आणि
काय रे तू ते थांबा थांबा, काय ये, थांबा थांबा, शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा. इकडे ये टुटू, टुटूचा हा वाला गिफ्ट टुटूला आवडला खूप. खोलून ठेवला तो, तो पण लाव, तो पण लाव.
मला येतो, मला येतो, मला येतो. मग लाव ना. तसंच आहे, असं तोडून ठेवले. असं आई बघत होती. कोणती आई जास्त वाढेल? सोना!
घेतला सगळा टुटूचा, सगळा घेतला.
मामा.
टुटू मार.
मामा, आपण यो मोठा आहे काय?
मार तिला, मार.
दोनच पिशव्या होत्या बहुतेक.
मार तिला, मार.
ही दीदी.
तू बोलली कपड्यांची पिशवी ना, ते कपड्यांची.
टी शर्ट दाखव कुठे पण टी शर्ट बघ मी नेलं ते. हे तू तुला नवीन कपडे आणले बघ मामानी.
बाबा, एकावा गरमीन घालायचं.
थंडीन. आता आम्ही नेपाळला जाऊ ना टुटूला घेऊन, तेव्हा घालू ते कपडा. ते बघ तू तुला कपडे आणले बघ मामानी.
मी जाणार आहे.
तू नेपाळला चला.
हा?
मी जाणार आहे, तू नाही जाणार.
कुठं?
नेपाळला.
तू पण जाणार आहे?
नेपाळला चला, आउट ऑफ कंट्री मला ना नाही.
तुम्ही स्कूलला जा.
तुम्ही स्कूलला जा.
मी मुंबई तो का ना.
अरे ह्यो माझ्या शंकूला होईल, ह्यो माझ्या सोनाला होईल.
हम्म? ए सोनाला नाही आणला पण तो टुट्टूला आणले.
ए, जा होतो का बघ मम्मीचे.
बघू एक काय म्हणशील उभी?
ए नाही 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 नाही. ए टुट्टू इकडे.
परफेक्ट.
ए टुट्ट्या त्याला आण, त्याला. ए तुझा कपडा
मामा परफेक्ट आहे.
त्याचं नाकावर झोर चालले तिची त्याची.
मामा
चिमटा घे, चिमटा घे.
सो काही बघा.
हा एक एक खेळून दाखव. गाडी कुठे? गाडी शोध जा.
ए कुल्फीवाला आले, कुल्फी घे ना.
मामा मामा कुल्फी नको, कुल्फी नको, आईस्क्रीम.
कुल्फीवाला आला. मग धावत का चालले? कुल्फी नको, मग धावत का चालल्या? ए चला.
आईस्क्रीम नको, आईस्क्रीम, कुल्फी नको, आईस्क्रीम, आईस्क्रीम.
ओय आज चल. कुल्फी नको, कुल्फी नको ना, धावत चालले.
अरे मूर्ख, आईस्क्रीम कधी पण खाता ये, कुल्फी भेटत नाही आपल्याला.
कुठे चालला?
कुल्फीवाला आले.
हाय हाय, हाय. ए, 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 ए.
बाई काय विचारणार त्याला, काय विचारणार?
चल बाहेर चल, आतमध्ये चल. ए टुटू काय? टुटू काय? हा काय काय चा?
मला सगळ्यात मोठी वाली कुल्फी. मला
बघ कुल्फी, कुल्फी. टुटू मामाला सांग कुल्फी, कुल्फी.
सगळ्यात मोठी वाली कुल्फी घेईन मी.
ए कुल्फीवाला जाऊ रे उधर से.
नाही.
मला पण आणा का?
सर्दी झाल्यावर मामाचं नाव सांगायचा ना नाही.
हा गरज नाही.
बाबा किती
मला पहिले सर्दी आहे.
मला मला दे.
नाक थंड झाला आता निघ. मी 20 ची घेते. जास्त घे, जास्त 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 जास्त.
तू मला हे बघ इकडे बघ, इकडे बघ ती. बघ मला.
मी 20 ची घेते. मामा तू जात तर माझा दात, मी चावायला गेली तर माझा दातच तुटला. एकदा कसं असा केला तुम्ही
तुझे दात असे नाही तुटणार, चापटुशा पडतील. तुझे दात असे नाही तुटणार, चापटुशा पडतील.
मग असं
हे बघ
मामा असं करल. मामा
मला पण दे, मला पण आण ना एक.
टुटू, ए टुटू, हे बघ असं घे.
और 10 की बनावे.
ए बाबुडी इकडे बघ ना शोनट्या.
ती पाहिजे मला. तुला मोठी का हावरे? बाय पैसा इसके पास से लो.
मामा योग्य, मी दुसरा घेते.
बाय एक दो वाली दो, 2 रुपये वाली दो.
मम्माला पाहिजे का विचार?
छोटा वाला दो उसको.
पाहिजे का?
नहीं, मुझे बड़ा
ए मम्माला
नहीं नहीं, छोटा वाला दो.
बड़ा चाहिए, गाड़ी से बड़ा.
इकडे आण मम्माला. दोन दोन जण काय?
मम्माला पण एक.
अरे अर्धे तुटले ना, ते दिले.
मम्माला पण आण. तुम्ही 20 वाली का घेतली? 10 वाली बोललो ना मी. हा ऐकत नाही.
बड़ा दे.
<laughs>
सो गाईज, मी दोन दोन कुल्फ्या खाल्ल्या.
ए, तुझी कुल्फी घे.
नाही.
का नाही? तुझी आहे ना ही?
ती मी नवीन घेतली.
नवीन घेतली, ही जुनी वाली घे.
तुला घेतली.
नाही नाही, ती माझी दे, ती माझी वाटायची. तुझी कुल्फी तुला घे.
नाही.
सोना तुझी.
का संपली मग?
मी कुठे संपवली? मी फक्त असा केला. कुल्फी घे, चल तुझी तू.
नाही, तुम्ही मी उस्ता नाही खात. माझा उस्ता आता खा.
तू उष्ट नाही खाशील माझा असा?
Yes.
बघू, ती टेस्ट दाखव. टेस्ट दाखव ना थोडीशी, एवढीशी एवढी दाखव ना. शेअरिंग is caring करतो ना आपण.
मम्मा,
ए! दुसरी का? दुसरी घे, दुसरी घे, दुसरी घे.
अरे कोण घे?
घे.
एवढा कुल्फ्या घेतात. दादा, मला ही द्या. घेतला आपल्यासाठी.
हे, हप.
माझी.
नाही पण तरी बा दोन दोन वाजले. दे गं. चल, दोन दोन कुल्फ्या खाते.
मागे बघा जरा. मामा, मागे बघा.
मागे बघा.
इथे नाही.
कोण आहे?
चिवना कुल्फीला.
तो टॉवेल घे, तो टॉवेल घे ना, ते पुस. त्यांनी माखवला तुट्यानी मला. भाई, अजून एक दे ना.
भैया, मला पण दे.
ए, सोनाची तिसरी कुल्फी आहे का बनता येईल?
भैया, 20 वाली.
सोनाची तिसरी कुल्फी.
मम्मीला दे ना.
ती बघ, मम्माची आणली ना ही बघ, ती सोनाच्या हाताने तेच काय तिसरी कुल्फी जाऊन घेतली सोनानी.
खाल्लीस ना?
अरे मी नाही मला टेस्ट पण नाही करून दिला. भैया, मुझे भी और दे दो.
भैया, जो जो ज्यादा कुल्फी लेगा ना, पैसा उसके पास से लो.
लोकांच्या पोरीना खावते का? स्वतःच्या घरांच्या पोरीना नको खावा लागत.
लोकांच्या पोरी क्यूट आहे, तू क्यूट आहे.
लोकांच्या पोरी हातावर.
भैया, पैसा इसके पास से लो, हाँ?
मम्मी, मम्मीला पैसा मम्मा मम्मा कडून दे घे.
मम्माकडून का मम्मीकडून घे ना.
एवढा छोटा देतात.
तेवढा छोटा भेटेल भाई. छोटा वाला तो उसको, छोटी है वो, छोटी बच्ची है वो. तू छोटी है का मोठी है?
मोठी आहे आता मी सिनियरला.
मोठी आहे ना, भांडी जा. ए, भांडी जा का?
थांब बाबा. मी.
घरी पण भांडी घासते, झाडू मारते, लादी
तेच दाखव ना,
आता ना.
तेच दाखव ना, तेच दाखव, तेच दाखव,
नाही.
तेच दाखव ना सोना. तू मामाला टेस्ट नाही दाखवत का? हम्म?
दे. तू घे. पाहिजे ना आता.
ये ना.
मी अजून एक.
काय विचारते तू?
मला वजन कमी करायचे ना. माझं वजन कधी कमीच नाही होऊ शकत.
का?
येते इथे तेव्हा बघते कधी पण तुम्ही पण वरती जाल तर बघा, एक अशी खायची वस्तू नसेल ना, असं कपाट नसेलच माझा.
<laughs>
मामा, मी तुला एक पोरगा सांगत होता का पापा की परी कुत्ते से डरी आणि बोलतो गटर मध्ये गिरी.
आता
बरोबर बोलला, पापा की परी कुत्ते से डरी और गटर में जाके गिरी.
मी नाही गटर में जाके होगी.
बरोबर बोलला, बरोबर. कोणाचा तिकीट संपलेला आहे? आता कधी याल तुम्ही?
समर वॅकेशन फक्त.
समर वेकेशन आणि मग 13 तारखेला मी फिरायला चाललोय. मी 13 तारखेला घरी नाहीये.
का?
मी जाईन कुठेतरी 13 तारखेला फिरायला.
मला माहिती आहे.
काय?
माझ्या बर्थडेला तू नसेल.
ए, फ्लाइंग चप्पल रिसिव्ह. खाल टाक, खाल टाक.
नाही, मम्मा, मम्मीला सांगू आपण कुठे चाललो?
माझ्या बर्थडेला असणार आहेस का नाही?
13 कधी आहे तुझा बड्डे?
13 तारखेला.
13 एप्रिल.
नाही, 13 मार्च.
मग 13 मे, 13 मार्च.
मार्च.
आणि तुझा बड्डे कधी असतो?
मलाच नाही माहित. मला फक्त नंबर येतो.
15 मार्च.
नाही, 15 मार्च नाही, सॉरी, 15 नोव्हेंबर.
आणि थांब, आणि मम्मीचा बड्डे कधी असतो तुझ्या?
16 नोव्हेंबर.
माहित आहे का तुला? माहित आहे का?
अरे पहिले माझा बर्थडे होतो, नंतर माझा मम्मीचा बर्थडे होईल.
पहिले तुझा बड्डे होतो. मग मोठी कोण? तू मोठी आहे का मम्मी मोठी आहे?
मी मोठी. पहिले माझा बर्थडे, हॅपी बर्थडे, मग मम्मीचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
तुझा बड्डे नाही करायचा आता, बस झालं. तुझा birthday केला ना.
चप्पल is coming first ना. मम्मी पेक्षा मोठी.
सो चला, डिडू शोना आणि टुटू चालले घरी. काय ग,
मामा, शर्मा.
काय
शर्मा.
शोरमा खा मग.
शर्मा नाही तो. मशरूम.
मशरूम, मशरूम पण नाही तो. ठेवा चला बॅगा, बॅगा आणल्या का तुमच्या? एक काम करू, चला आपण लपू, चला कुठेतरी. हा मग राहते मामाकडे राहाल ना मग.
हा, कुठे लपायचा?
चला लपायला. मम्मीच्या पदराच्या मागे लपू जा.
मम्मी गाडीत बसणारच आहे.
गाडीत बसणार आहे का? सॉरी.
मामा, तुम्ही त्याला पाळत
लपू नका, मम्मीने आवाज दिला पळत यायला लागेल.
चला.
चला.
पडायला का इथे ठेवलं?
सगळे चाललेले आहे. ती काच खोल म्हणे.
बाय बाय. तुमच्या घरातून मी गेली चोरली.
काय चोरली?
गेली चोरली. एक तुम्हाला ठेवा.
चोरली नाही बोलायचं, घेतली बोला.
सो गाईज, मामासाठी मी एक स्पून रामेन देते.
चलो. संपत नाही घातला. कोणी पण देऊन दे, सांग मामा is favourite.
मी मामा, तू असा घे.
चल.
Ramen is very spicy. That's why I give. Ramen तिकडे म्हणून दिले तर ना ना ना.
हे फोन कुठे माझा? मम्मी, तिथे फोन आहे का माझा बघ. मम्मी, माझा माग माग.
बाय बाय करा.
काय काय?
चल, आता ट्रॅफिक क्लिअर झालं. मगाशी ट्रॅफिक जाम होती पायाला. पीछे तो देखो, पीछे देखो, पीछे. नाही नाही, दीदीला, दीदी जाईल तिथं बसायला.
आम्ही जाणार आहे.
Bye bye.
बसून खा.
बाय. आणि मी काय बोलतोय,
मी पहिले
खाऊन झाल्यावर पटापट का, खाऊन झालं तिकडे जा मागे.
जागा नाही इथं जायला.
मामा.
बस बस इथे.
मामा.
बाई, उतरून जा. आदावत करायला मग नंतर तुला पाठवली मी.
बंद करतेस?
गाडी हलवली तर परत.
थंडी मशीन.
जेली चोर.
अरे बसशील काय? अगं वांदे झाले आणि.
मामा <laughs> पंखा पास. मामाची काल बरोबर चक्री गेली तिथे पोरा बी डोंबिवलीला. थोडक्यान वाचले तू, काही विषय नाही ना.
बाबू.
बिजा.
इथे ठेव बाटली.
बोल पटकन.
इथे ठेव. लागेल ना तवा लागेल.
बोल.
ते ना बाजूला ठेव.
बोल.
ना मग बॉटल घे.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दरवाजा लाव ते बघ आधी.
बस जमला ना बसायला?
परफेक्ट.
आता हो नको हा का?
त्याला भरव थोडासा रामेन.
दरवाजा लाव.
<laughs> चलो बाय बाय. हे पायात घे. हट. बाय बाय करा.
बाय.
मांडीव बस.
जा ना, हे मामाला पण ने तिथे. अरे बस ना तिथे, तुला एवढी जागा लागते का?
एकदा मामाला नेलं कल्याण सोना कल्याण ज्यूस तवरलं रे.
काय का सोनट्या?
मामा गप मागं बसले नाही ही पुरं तरी हिला ते.
का ग?
तारून नाही ना तिथे.
तिला नको देऊ, तिला अडचण होते तुझी.
हे तो मामाचा धंदा आहे.
चल बाय बाय.
जा ना बस ना तिथे बाजूला.
मम्मी कुठं नेऊ याला? नाही मामा.
Bye bye. अरे <laughs> हे सोन टिकली, बाय बाय करा, चला. डिडू, बाय बाय.
मला थंड घे ना.
तिथून दुकानावरून घे.
चला बाय. बाय.
चलो.